मिरज शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अनोख्या आणि वेगळ्या पद्धतीने साजरी महात्मा फुले उद्यान सांगली मिरज रोड येथे समविचारी संघटना एकत्रित येऊन संविधान प्रस्तावना वाचून केली बाबासाहेब आणि महात्मा फुले यांना अभिवादन आज करण्यात आलं मिरज शहरामध्ये बाबासाहेबांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली मिरज शहरामध्ये राष्ट्रसेवा दल सांगली जिल्हा जय हिंद लोक चळवळ सांगली जिल्हा बहुजन समन्वय समिती न्यू इंग्लिश स्कूल मिरज माजी विद्यार्थी संघटना सांगली जिल्हा एपे रिक्षा वाहतूक संघटना श्री रेणुका क्रीडा सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ मिरज जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्ट मिरज यांच्या संयुक्त विद्यमानाने सांगली मिरज रोडवरील महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली मिरजेचे प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परम शेट्टी सर यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर यांनी भारतीय संविधानाची प्रस्तावनाचे वाचन केलं त्यांच्या पाठोपाठ सर्व उपस्थितांनी संविधान प्रस्तावना वाचन केले यावेळी दिग्दर्शक बाळ बरगाळे अंकुश कोळेकर राजेश पाटील दीपक सातपुते राह सतारमेकर कोमल मगदूम हेरंब माळी शिवाजी दुर्गाडे सागर माळी सलीम सय्यद अशोकभाऊ पाटील बाळासाहेब पाटील धनंजय भिसे मिलिंद कांबळे रामलिंग तोडकर युवराज मगदूम राष्ट्रसेवा दल जिल्हा अध्यक्ष दिनकर आदाटे रोहित शिंदे प्रणव पाटील डॉक्टर प्राध्यापक सुधीर बनसोडे अशोकराव पाटील कोकळेकर प्रमोद कोरे किराड अंकल सुभाष जाधव मिलिंद अग्रवाल डॉक्टर संजय भावळ हयातभाई कादरी प्रभात हेटकाळे प्रशांत भंडारे सोहेल चौधरी अभिजित शिंदे सुधार समितीचे अध्यक्ष राकेश तामगावे नरेश सातपुते शब्बीर बेंगलोरे अभिजित माने प्रकाश पवार फुले शाहू आंबेडकर समतावादी विचारसरणीचे अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी उपस्थितांनी मिरज आणि जिल्ह्याचं वातावरण पोषक आणि शांत राहण्यासाठी भविष्यात एकत्रित काम करण्याचं आवाहन आणि निश्चय केला संयोजन साथी सदाशिव भाऊ मगधूम विशाल नेमने पाटील युवराज मगदूम जहीर मुजावर यांनी केलं

विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि सर्वामध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता एकता आणि एकात्मता याचे आश्वासन याचे आश्वासन देणारी देणारी बंधुता बंधुता प्रवृत्त करण्याचा संकल्प संकल पूर्ण निर्धार करून संकल्प निर्धार करून आमच्या संविधान सभेत आमच्या संविधान सभेत आज दिनांक आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन एकोणपन्नास रोजी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे याद्वारे हे संविधान हे संविधान अंगीकृत अंगीकृत आणि अधिनियमित अर्पण करीत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नमस्कार डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्ताने आज महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या या मेरजेमधल्या असणाऱ्या उद्यानामध्ये मेरठ शहरातल्या बाबासाहेब आणि ज्योतिबांच्यावर प्रेम करणाऱ्या विशेष करून भारतीय संविधानावर अधिक प्रेम करणाऱ्या आणि समतेचा संदेश देणाऱ्या सर्व समविचारी संस्था संघटनेच्या लोकांनी मिळून आज जाणीवपूर्वक या उद्यानामध्ये जमून ज्या गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली बाबासाहेबांनी आपल्या बत्तीस डिग्र्या प्राप्त केल्या आणि शेवटी संपूर्ण आयुष्य आपलं समतेसाठी लढले त्या बाबासाहेबांची आजची जयंती साजरी करत असताना परंपरेने आलेल्या त्या व्यवस्थेच्या बाहेर जाऊन आता समाजात बाबासाहेबांना घेऊन जाण्याचा निर्धार या सगळ्या मंडळींनी केलेला आहे आणि बाबासाहेबांनी जो संविधान लिहिला आहे त्याच्या प्रस्ताविका वाचनाच्या माध्यमातून हा संदेश देण्याचा प्रयत्न आम्ही करतो की येणाऱ्या कालखंडामध्ये जे संविधान आम्ही स्वतःला अर्पित केलं असं म्हणतो ते संविधान घराघरापर्यंत पोहोचवण्याचा वेगवेगळ्या अंगाने प्रयत्न करण्याचा आणि हा जो महात्मा ज्योतिबा फुल्यांचा उद्यान आहे या फुल्यांच्या विचारांनी यापुढच्या कालखंडामध्ये सातत्यानं काही ना काहीतरी कार्यक्रम करत मानवी व्यवस्था बदलण्यासाठी जे काही विचार देण्याचं काम आहे ते विचार देण्याचं काम आम्ही सगळ्यांनी मिळून करण्याचं ठरवलेलं आहे आपण सगळे या ठिकाणी आलात आणि मिरजकर सातत्याने या कार्यामध्ये आता यापुढच्या कालखंडामध्ये सक्रिय होतील एक निधर्मी राष्ट्र म्हणून जो आपला संदेश आहे तो प्रत्येक गल्ली गावातून आपण पुढे पोचूया आणि समतेवर आधारलेली समाज व्यवस्था निर्माण करण्यासाठी सगळेजण कटिबद्ध होऊया सर्वांना धन्यवाद बाबासाहेबांच्या जा जयंतीच्या निमित्ताने शिका व्हा आणि समतेसाठी संघर्ष करा हाच नारा देत हिरकणी न्यूज करिता नजीर शेख मिरज चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल आयकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा